नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय, आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. ऊस तुटून गेल्यानंतर खोडवा ऊसाचं नियोजन करत असताना प्रथम कार्य कोणतं केलं पाहिजे आणि ते कशा पद्धतीने झालं पाहिजे आणि उशीर झाला तर काय नुकसान होऊ शकतं, इथे आज आपण सरांच्याकडून माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव काय?
माझं नाव प्रवीण जिजाबा सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट खेरडेवंगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हां. मग सर तुम्हाला आज एवढा का उशीर झाला आहे तुम्हाला की तुम्ही आज तुमचं छाटणी चालू आहे?
ऊस तुटून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आमच्या इथे पाऊस चालू झाला. त्याच्यानंतर पालाकुट्टी करण्यास वेळ लागला. पावसाबे अभावी <clears throat> पालाकुट्टी करता आली नाही. त्यात ऊस फुटून आला.
पाऊस आला म्हणून आली नाही की पाऊस नव्हता म्हणून आली?
पाऊस भिजल्यामुळं कुट्टी करता आली नाही आम्हाला.
हां, म्हणजे बरोबर पाऊस तुमचा ऊस तुटून गेला आणि पाऊस पडला, त्याच्यामुळे पाचट कुट्टी तुमची उशिरा झाली.
त्यात वेळ गेला ते. उशिरा झाली. त्याच्यामुळं पर्यंत सगळा प्रोसेस वेळ लागला. तोपर्यंत ऊस फुटून यायला लागला.
कोंब आले चांगले, बऱ्यापैकी कोंब दिसायला लागले.
हां, त्यासाठी बुंड्यावरचे पालाकुट्टी केल्यानंतर आम्ही वर्कर कडून ही पालाकुट्टी बुंड्यावर बाजूला सारून.
पाचट सगळी तुम्ही बाजूला सारून घेतली. पहिल्यांदा प्रथम तुम्ही पाचट कुट्टी केल्यानंतर सरांनी सरीवरून पाचट दोन्ही लाईनीच्या मध्ये आपल्याला दिसून येते की एकत्रित केली, असं तुम्ही मधला सरी तशी टाकून दिली पाचट तुम्ही.
हां. हां. हां.
आणि आता ही जे तुम्ही मोकळे केले ती आता ऊस छाटणी तुम्ही करताय.
हो, कोयत्यानं मोठे मोठे ऊस छाटणी करून त्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक फवारणी घ्यायची आहे ते.
बुडक्या. बुरशीनाशक आणि कीटकनाशक का बरं, ते कशासाठी घेतली पाहिजे लगेच?
हां, कारण जो येणारा कोंब आहे तो म्हणजे एकदम टवटवीत आणि मोठवाड असा निघावा. हे बुरशी असल्यानंतर म्हणजे बुरशी असल्यानंतर ऊस फुटणार नाही, उगवणार नाही. त्यासाठी बुरशीनाशक आणि कीटकनाशक फवारणी मारायची.
सर आता असं पण फुटवे दिसत आहेत तुमच्या प्लॉटमध्ये, जर समजा आपण ते नाही छाटले तर काय होऊ शकतं?
हां, नाही छाटले तर कसं आहे, जे अर्धवट ऊस वरून तोडला आहे त्या वरच्यावर कोंब त्याला सपोर्ट मिळणार नाही.
दाखवा सर तसं एखादा.
हे असं आहे, इथे हे असं वरून हे झालेलं आहे. हे आता वरच्यावर कोंब झाला या ह्याला बेटाला शिव पोसावणार नाही, मोठा होणार नाही कोंब.
हां, हो का?
हां
मग म्हणजे तो नष्ट होण्याची संभावना.
हां, नष्ट होणार थोड्या दिवसात.
हां हां, म्हणजे ती थोड्या दिवसात नष्ट होणार, म्हणून जेणेकरून जमिनीतून जी कोंब येणार आहे तेच आपले जोमदार आणि चांगले मोठं कोंब येणार आहे ते, त्याच्यासाठी ही अशा पद्धतीने जी मोठे मोठे जिथं राहिलेले आहेत तिथून छाटणी तुम्ही करताय.
हां, जोमदार आणि मोठं मोठं छाटणी करा. हां,
तसं जर छाटणी आपण रोजगारी लावून करायची म्हटलं तर एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च काय 1-2 हजार रुपये लागते एक.
2000 रुपये.
हं, हं. एकरी.
हां.
मग आता तुम्ही घरगुतीच करताय?
घरगुती.
होय का?
हो.
म्हणजे ते जिथं फक्त दिसतंय तिथं तिथं तुम्ही करताय आणि ह्याच्यानंतर तुम्ही लगेच बुरशीनाशक आणि
बुरशीनाशक आणि कीटकनाशक मारणार उद्या.
बुरशीनाशक आणि कीटकनाशक. आणि पाचट तुम्ही आता जी कुट्टी करून दोन्ही सरीच्या मध्ये जी दाबून घेतली तुम्ही, ही पाचट तुम्ही अशीच ठेवणार आहे का पाचटीवरती काय तुम्ही वापरणार?
हां. त्याच्यानंतर डिकम्पोस्ट आणि डिकम्पोस्ट लिक्विड आणि युरिया आणि सुपर गोळी.
सुपर गोळी.
तीच करणार एक दोन दोन पोती एकरी.
दोन दोन पोती.
हां.
होय का?
हां.
हां, हां.
हो, पाणी पाजणार.
मग आता तुम्ही ही छाटणी केल्यानंतर पाणी पाजून तुम्ही कीटकनाशक आणि बुरशीनाशकची फवारणी देणार आहे का आधीच देणार?
नाही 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 नाही, अगोदरच देणार.
हं. आणि त्याच्यानंतर किती दिवसांना पाणी देणार मग?
आणि पूर्णपणे रान वाळलेलं दिसलं पाहिजे, कारण पाणी पाजलं तर बुरशी परत पकडणार, परत उगवायला मार खाणार.
हं. हं.
थंडीचा मोसम आहे आता सध्या, त्यामुळे उगवायला मार खाणार, म्हणून पाणी शक्यतो पण लवकर देणार नाही.
हं. हं, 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 हं. पण सर, असं आम्हाला ऐकायला मिळतं, काहींचं नियोजन कसं असतंय की ऊस तुटून गेला की पहिली प्रोसेस की पटकन पाचट कुटी करून घ्यायचं, बुडक्या छाटून घ्यायचं आणि लगेच पाण्याची प्रोसेस चालू झाली पाहिजे, असं काही शेतकऱ्यांचं असतंय. पण तुमचं जे नियोजन आहे ती वेगळं आहे, कारण का प्रत्येकाचा आपापले अनुभव असतात.
हां.
तेच तुमचे अनुभव आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतोय सर.
हो, बरोबर आहे.
तर तुम्ही त्याच्यानंतर काय करणार आहे सर?
त्याच्यानंतर खत घालणार, खत व्यवस्थापन करणार.
काय खत घालणार आहे, कशा पद्धतीनं?
<clears throat> 10-26-26 तुमचं पोटॅश, अमोनिया प्लस युरिया एवढं घालणार आहे.
हं. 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 होय का?
आणि ते पण पाऱ्याच्या साह्याने होलं मारून ते घालणार आहे.
पहारीच्या साह्यानं करणार आहे का?
हां हां.
हां, हां. मग पहारीच्या साह्यानं करायचं म्हणतात तर तुम्ही कुठे आणि कशा पद्धतीने घेता ते होलं?
सेंटरला दोन्ही ह्याच्या ऊसाच्या बुडके मध्ये सेंटरला.
दोन्ही बुडकीच्या मध्ये. होय का?
हां.
मग ते तुम्ही सगळं असं घरगुती घेता की किंवा एखादे रोजगारी लावून म्हटलं तर एकरी खर्च किती येतो वगैरे काय त्याचा?
नाही, सरासरी बाहेरची लोकांची टीम आहे, ते एक 2000 रुपये घेते त्यांच्या.
हं. एकरी?
हा, त्यांच्याकडून हे करून घेणार आहे.
हं, हं, हं. मग ते पहारीनं होल मारून खतं वगैरे घालून सगळं ते आपल्याला देत आहेत.
खत, हां, त्यांचं ते करून देणार आपलं.
एकरी 2000 रुपये.
हां
हं, हं, हं. अशा पद्धतीनं नियोजन तुमचं राहणार आहे पुढचं.
हां, हो हो.
हं, हं. तुम्हाला उत्पन्न तरी एकरी किती निघतंय सर? आता तुम्ही घालवलाय ऊस, तुम्हाला एकरी उत्पन्न किती निघालंय?
एकरी आता दोन्ही माझ्या प्लॉटमध्ये 150 टन निघाले.
150 टन.
हं, हं.
दोन्ही प्लॉटमध्ये किती प्लॉट होत होते क्षेत्र?
2 एकर.
2 एकर. 2 एकर क्षेत्रात तुम्हाला 150 टन निघाले.
हं.
हां, हां. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करता.
नियोजन केले हो.
आणि असंच तुमचं सर, आता तुम्हाला ऊस घालवल्यापासून आतापर्यंतचा खर्च तुम्हाला किती झाला? ऊसाची आता पाचट केली आहे आणि इथून पुढचं फक्त तुम्ही काय डिकम्पोज आणि जे वापरणार आहे, किती खर्च येऊ शकतो तुम्हाला?
तरी हं. तरी आतापर्यंत पालाकुटीला एक 6,000 रुपये गेले.
पाचटकुटीसाठी?
हां.
एकरी?
हां.
एकरी नाही.
एकरी नाही, एकरी 3,000.
एकरी 3,000. हां हां. म्हणजे 1 एकर क्षेत्र आपला पाचटकुट्टी करायचं म्हटलं तर 3,000 रुपये लागत आहेत.
आणि हो, 3,000. हां.
आता ती नवीन आलेलं आहे, त्याच्यासोबत खुडकीचं पण छाटणी होते, ती पण छाटते असं?
तेच मल्चर.
मल्चर.
मल्चर म्हणजे पाठीमागे त्याला हे असतं, रोळ असतो, ते नुसतं वरच्यावर पाचट बारीक होणार आणि हे ह्याच्यावर रोळ फिरणार, म्हणजे हे बुडक्या ते चिमणार नुसते.
होय का?
हां.
चिमणार फक्त.
हां.
हां हां. मग त्याचा रिझल्ट आहे का चांगला?
त्याचा बी रिझल्ट आहे.
होय का?
हां.
मग तुम्ही ते का मारून घेतलं नाही?
नाही, आपल्यात पाचट भरपूर कसं होतं आहे, पाचट भरपूर होते आणि ते पाचट कसे मल्चरनं वरच्यावर नुसते बारीक होणार, खालचे पाचट राहते तसेच.
हां हां हां.
आणि ही जे मशीन आहे हे हवेच्या ह्याच्यामध्ये खेचून घेऊन बारीक कुट्टा करून बाहेर बाहेर फेकणार.
सगळं ते कुट्टी करूनच बाहेर टाकतंय. हां हां हां.
असा.
तर सर, तुम्ही खूप छान माहिती दिली की अशा पद्धतीने तुमचं नियोजन असतंय. आतापर्यंत जी आम्ही मुलाखत घेतली त्याच्यापेक्षा खूप वेगळं असं तुमचं नियोजन शेतकऱ्यांना मिळालं आहे. व्हिडिओ सर, तुमचे धन्यवाद प्रथम आणि आपल्या सर्वांचेही धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.